आता बातमी आहे ती म्हणजे अकोट तालुक्यातील अडगाव खुर्द येथील पोपटखेड धरणात ग्रामसेवक महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न. एकलव्य बचाव पथकाने महिलेला पाण्यातून बाहेर काढले. अकोट तालुक्यातील अडगाव खुर्द येथील ग्रामसेविका महिलेने पोपटखेड धरणात उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. एकलव्य बचाव पथकाचे प्रमुख पांडुरंग तायडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या महिलेला पाण्यातून बाहेर काढले व महिलेचे प्राण वाचवले. अत्यवस्थ ग्रामसेविका महिला यांच्यावर अकोटच्या तालुका ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारार्थ अकोला येथे दाखल करण्यासाठी रवाना करण्यात आले आहे. सदर महिलेने अकोला जिल्हा परिषदेचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी कालिदास तापी तसेच सध्या हिंगोली जिल्ह्यातील गटविकास अधिकारी लिंबाजी बारगिरे यांच्यावरही लैंगिक छळाचा आरोप केला आहे. या दोघांवरही अकोल्यातल्या रामदास पेठ पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र या दोघांवरही पोलीस पुढील कार्यवाही करीत नसल्याचा आरोप करीत ग्रामसेविका महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे वृत्त आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.
कालिदास रघुनाथ तापे आणि लिंबाजी बारगेरे यांनी एक वर्षापासून सतत माझा छळ केलेला आहे सर, आणि मला वारंवार धमकी दिलेली आहे. मी तुझं सी आर खराब करेल, मी तुझं कॅरेक्टर खराब करेल, अशा या दोघांच्या धमक्या सुरू होत्या. ऑफिस सुटल्यानंतर सर्वोदय विस्तार अधिकारी इंगळे आस्थापना विभागचे यांच्या फोनवरून मला फोन करून बोलवत होते सहाच्या पुढे ऑफिस सुटल्यानंतर ऑफिसला पंचायत समितीला. त्यानंतर तिथेच थांबले नाही सर, त्यांनी माझा खूप छळ केला. अजूनही अकोटला तोच प्रॉब्लेम सुरू आहे आणि यांच्यावर निलंबनाची कारवाई होईल आणि यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे हीच माझी शेवटची इच्छा आहे.
त्यांच्यापासून काही धोका आहे का तुम्हाला?
यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. माझं काहीही कमी जास्त या नोकरीत पण कमी जास्त करू शकतात हे.
तक्रार कोणाकोणाकडे केली?
तक्रार एस पी साहेबांकडे दिलेली आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सरांकडे दिलेली आहे, उपमुख्य कार्यकारी सरांकडे दिलेली आहे. तक्रारी आम्ही सगळीकडे दिलेली आहे. चाकणकर मॅडमलाही दिलेली आहे. अध्यक्ष मॅडमला भेटायला गेलो होतो, मॅडमनी बघू म्हटलं, त्याच्यावर अजूनपर्यंत कोणती कारवाई झालेली नाही.
कोणाचा दबाव वाटतो तुम्हाला?
दबाव मला चारी बाजून सुरू आहे सर.